गेवराई:-नरसिंहानंद सरस्वती, रामगिरी, नितेश राणे यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन आणि प्रतिमा दहन करण्यात आली. गेवराई प्रतिनिधी. मुस्लिम समाजाच्या प्रेषितांबद्दल तसेच इस्लाम धर्माबद्दल होत असलेले वक्तव्य आणि महाराष्ट्र शासन दखल घेत नसल्यामुळे मुस्लिम समाजातील लोकांची भावना दुखावल्या आणि जे तीन व्यक्ती वारंवार मुस्लिम समाजाला डिवचण्याचे काम करत आहे याचे अर्थ असेच आहे जातीय सलोखा बिघडण्याचे आणि जातीय दंगल घडविण्याचे कारस्थान भाजपा आणि आर एस एस संघाकडून करण्यात येत आहे. गेवराई पोलीस ठाणे येथे सकल मुस्लिम समाज गेवराईच्या वतीने पोलीस निरीक्षक साहेब गेवराई यांना निवेदन देण्यात आले आहे की नरसिंहानंद सरस्वती यांनी हिंदी भवन गाजियाबाद उत्तर प्रदेश या ठिकाणी सुरू असलेल्या एका कार्यक्रमात उपस्थित असलेल्या सर्व लोकांसमक्ष लाईव्ह प्रक्षेपण असताना मुस्लिम समाजाची भावना दुखेल असा वक्तव्य केला होता. त्यांच्या वक्तव्यामुळे मुस्लिम समाजात रोष असून समाजाचे भावना दुखावले आहे. देशातील आणि राज्यातील कायदा व सुव्यवस्थाचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून नेहमी जातीय धार्मिक तेढ वाढेल अशी प्रक्षोभक बेताल वक्तव्य तो जाणूनबुजून करत आहे. गेल्या दीड महिन्यापासून महाराष्ट्रात रामगिरी महाराज, नितेश राणे आणि आता नरसिंहानंद सरस्वती हे मुस्लिम समाजाला टार्गेट करत आहे आणि समाजाची भावना दुखवेल असे वक्तव्य करत आहे. न्यायाच्या दृष्टीने नरसिंहानंद सरस्वती गुन्हा दाखल करण्यात यावा आणि कठोर कारवाई करण्यात यावी आणि रामगिरी महाराज व आमदार नितेश राणे याला लवकरात लवकर अटक करण्यात यावा या मागणीचे निवेदन पोलीस निरीक्षक गेवराई यांना देण्यात आलं आहे.